सुप्रभात मंडळी, आपण वाचत आहोत रॉबिन हूड आणि त्याचे रंगेल गडी हे पुस्तक. मागच्या भागात आपण वाचलं की ॲलन अडेलचं कसं लग्न लावून दिलं रॉबिनने. ते आता पुढे वाचते. ॲलन अडेलचं लग्न लावून रॉबिनने लठ्ठेश्वर भटजींना धडा दिला खरा, पण तेव्हापासून त्याचे शत्रू त्याच्यावर जळायला लागले. शरवूडच्या अरण्यात तुला त्रास देणार नाही हे आपलं वचन कोतवाल विसरला आणि रॉबिनला हुडकण्यासाठी रान पालथं घालू लागला. अर्थात त्याच्याबरोबर नेहमी शंभर दीडशे हत्यारी शिपाई असत. एकदा असंच त्यानं रॉबिनच्या टोळीतल्या वीस पंचवीस लोकांना एकीकडे गाठलं. बिचारे शौर्यानं लढले, पण एवढ्या सैन्यापुढे त्यांचं काय चालणार? भात्यातले बाण संपल्यावर सारेजण झाडीत पळाले. पण दुर्दैव असं की म्हातारीचे ते तिघे मुलगे मात्र मागे राहिले. कोतवालाने त्यांना पकडलं आणि आपल्याबरोबर नॉटिंगहॅमला नेलं. मग त्याने दवंडी पिटली की अशा तीन पुंडांना आज भर बाजारपेठेत फासावर चढवायचे. ज्यांना गंमत पाहायची असेल त्यांनी या हो या. म्हातारीला हे कळलं तेव्हा ती रडत रडत रॉबिनकडे गेली. रॉबिन तिला आईसारखा मानायचा. तो लगेच म्हणाला, काय वाटेल ते करीन, पण त्यांना सोडवून आणीन. काही झालं तरी ते माझे पहिले टोळकरी आहेत. आणि खरोखरीच त्यानं म्हटल्याप्रमाणे केलं. फाटके तुकडे कपडे घालून, केस पिंजारून, तोंडाला माती फासून, डोळे रागीट करून तो कोतवालाकडे गेला आणि म्हणाला, मी एक रानटी माणूस आहे, मला मारेकऱ्याची नोकरी देता? अवश्य अवश्य, कोतवाल म्हणाला. आजच तिघा बदमाशांना फाशी द्यायचंय, ते काम तूच कर. आणि रॉबिननं ते काम पत्करलं. दुपारचे बारा वाजले होते. टळटळीत उन्हाची वेळ, पण बरेच लोक फाशी बघायला जमले. तिघाही पुंडांना कोतवालाने फाशीच्या ठिकाणी लाकडी फळीवर उभं केलं. तेवढी फळी रॉबिनने ओढून घेण्याचा अवकाश. त्याच्या तिघा सोबत्यांची निर्जीव शरीरं हवेत लटकायला लागली असती. पण तसं करण्यासाठी रॉबिननं एवढं सोंग आणलेलं नव्हतं. नाशी फाशीच्या त्या उंच जागेवर चढून त्याने पहिली गोष्ट जर कोणती केली असेल तर ती म्हणजे कमरेचं शिंग काढलं आणि फुंकलं. लगेच जिकडे तिकडे आरडाओरड आणि प धावपळ झाली. रॉबिनच्या रंगेल गड्यांनी एकदम प्रकट होऊन बाणांचा वर्षाव चालवला आणि त्यामुळे लोकात एकच गडबड आणि गोंधळ झाला. रॉबिनने आपल्या सोबत्यांच्या दोऱ्या केव्हाच चाकूने कापून टाकल्या आणि तेही हातात तलवारी घेऊन कोतवालाच्या लोकांवर तुटून पडले. कोतवालशाहीला रगड चोप देऊन झाल्यावर रॉबिनचे लोक हा हा म्हणता आले तसे दिसेनासे पण झाले. या पराक्रमामुळे तर रॉबिनचा दरारा आणखीनच पसरला. कोतवाल साहेब मग बरेच दिवस त्याच्या वाटेला गेलेच नाहीत. रॉबिनची कीर्ती आता इंग्लंडच्या राजापर्यंत पोचली.
या पुंडाला पकडून आणील त्याला आपण फार मोठं बक्षीस देऊ असं राजेसाहेबांनी जाहीर केलं. राजाच्या दरबारात एक गिस्बोनचा गाय म्हणून सरदार होता. त्याचं नाव गाय असलं तरी तो गरीब मात्र नव्हता. चांगला बैलासारखा मस्त होता. तलवारीचे हात करण्यात आणि अचूक निशाणबाजीत त्याचा नेहमी नंबर असे. अर्थात शरबूडचं पाणी अजून त्यानं चाखलेलं नव्हतं म्हणून. हा मस्त सरदार एक दिवस दरबारात म्हणाला, महाराज आपण हुकूम करा, अस्साच्या अस्सा जातो आणि त्या पोरकट पुंडाला पकडून आणतो. राजाला आनंद झाला. त्यांनी आपल्या सही शिक्क्याचा एक हुकूम खरडला आणि गायजवळ दिला. खुद्द राजेसाहेबांचा हुकूम. मग आता काय, गायला चारी दिशा मोकळ्या होत्या. मोठ्या गर्वाने दंड थोपटून सरदारसाहेब निघाले. पहिल्याने लॉट नॉटिंगहॅमच्या कोतवालाकडे गेला. रॉबिनला पकडायला आलोय मी, त्याने राजेसाहेबांचा हुकूम दाखवीत ऐटीत म्हटलं. कोतवालाने मोठ्या गडबडीनं सरदार साहेबांचा मानपान केला. किती लोक देऊ तुमच्याबरोबर, त्याने नम्रपणे विचारले. लोक? गिस्बोनचा गाय तुच्छतेने बोलला. माझ्याबरोबर लोक बीक नकोत, पण तुम्ही एवढं करा, पाच पन्नास मंडळी तयारीत असू द्यात. हे माझ्याजवळ चांदीचं शिंग आहे, ते मी वाजवलं की समजा रॉबिन हूड माझ्या तावडीत आलाय म्हणून. मग या लोकांनी नुसतं यायचं आणि त्याला पकडायचं. ठीक, कोतवाल म्हणाला आणि त्याप्रमाणे त्याने व्यवस्था केली. इकडे काय गंमत झाली, तांबडा will आणि धाकला जॉन आपल्या पंचवीस सोबत्यांना बरोबर घेऊन बाजाराला गेले होते. पण आपल्यावर कोतवालाची नजर आहे हे त्यांना माहीत होतं. तेव्हा सापडलोच तर एकदम सगळेजण जाळ्यात सापडू नये म्हणून will एकटा शहरात गेला आणि जॉन आपल्या मित्रांना घेऊन वेशीपासून दोन मैलांवर एका उंच जागी लपून बसला. आणि ते फार वेळ बसले नाहीत, तोच त्यांना एक चमत्कार दिसला. तोफेतून गोळा सुटावा तसा तांबडा will वेशीतून सो सो करीत बाहेर आला होता. त्याच्या पाठोपाठ कोतवाल आणि त्याचे पन्नास साठ शिपाई होते. Will जो सोसाट्याने पळत आला तो वेशीजवळचा खंदक, डबकी, खड्डे, झाड झुडपं याची पर्वा न करता सशासारखा उड्या मारीतच चालला. त्याच्या सोबत्यांनी पाहिलं की आपल्यापेक्षा या शिपायांची संख्या फारच जास्त दिसते, तेव्हा तेही झाडीत चौफेर पळाले. पण धाकल्या जॉनचं धाडस काही जबरच. तो पळाला नाही, एकटाच मागे राहिला. त्यानं पाहिलं कोतवालाचा एक चपळ शिपाई लांब लांब टामा टांगा टाकीत तांबड्या वुईला गाठण्याचा अगदी बेतात आहे. लगेच त्याने आपल्या धनुष्याला बाण सोडला, अचूक नेम धरून सोडला. बाणाने आपलं काम केलं. शिपाई बुवांनी वुईलचा नाद सोडला आणि दोन्ही हातांनी पोट दाबीत जमिनीवर लोळण घेतली.
मग काय झालं, दुसरे शिपाई लगेच थांबले. बाण कोठून आला ते त्यांनी पाहिलं आणि धाकला जॉन एकटाच आहे एवढं दिसल्याबरोबर मोठमोठ्या गर्जना करीत ते जॉनवर तुटून पडले. जॉनने लढण्याची शिकस्त केली, पण उपयोग झाला नाही. शिपायांनी त्याला पकडलं आणि दोऱ्यांनी करकचून बांधलं. मग या बड्या कैद्याला घेऊन कोतवालाची स्वारी मोठ्या खुशीनं शहराकडे निघाली. कोतवाल खुशीत होता, कारण त्याला माहीत होतं की धाकला जॉन म्हणजे रॉबिनचा उजवा हात. त्याला पकडला म्हणजे रॉबिनचा एक हातच तोडला आपण. आणि तरीसुद्धा रॉबिनचे लोक कसे कुठून येतील आणि धाकल्या जॉनला सोडवण्यासाठी हल्ला करतील त्याचा नेम नव्हता. आणि म्हणूनच कोतवालाचे लोक लगबगीने चालले होते. त्यांना शहरात शिरायचं सुद्धा धीर नव्हता. वेशीजवळच एक टेकडी होती आणि टेकडीवर एक झाड होतं. त्या झाडावरच टांगून धाकल्या जॉनला फाशी द्यावं असं कोतवालानं ठरवलं. जॉनच्या गळ्याभोवती दोर अडकवल्यावर कोतवाल मोठ्या गुरमीत म्हणतो, हं, आता पाहूया कोण तुझा काका मामा येतो ते. धाकला जॉन काहीच बोलला नाही, नुसताच थुंकला. एक दोन, पण तो कोतवालाच्या तोंडातून तीन निघायच्या आधीच दुरून शिंगांचा आवाज ऐकू येऊ लागला. फाशीचं काम तसंच थांबलं. कोतवाल कान देऊन ऐकायला लागला, पण हे शिंग रॉबिनचं नाही अशी त्याची खात्री झाली. त्याच्या लगेच लक्षात आलं की हे शिंग आहे दरबारातून आलेल्या पठ्ठ्या सरदाराचं, गिस्बोनच्या गायचं. तेव्हा कोतवाल साहेब खुश झाले आणि म्हणाले, हे छान झालं, सरदार साहेबांनी रॉबिन हुडला पकडलेलं दिसतंय. चला रे मंडळी, सरदारांना सामोरे चला आणि या गुंडाला आत्ताच फाशी नका देऊ. त्याचा पुढारी आला म्हणजे एकदमच देऊ दोघांना लोंबकळत. त्याप्रमाणे धाकल्या जॉनला त्यांनी नुकताच झाडाला बांधून ठेवला आणि गेले सरदारांना सामोरे. पण हे काय भानगड आहे? खरोखरीच रॉब रॉबिन हुड सापडला होता का? थांबा हां, आपण थोडे मागं जाऊया. त्या दिवशी धाकल्या जॉनची आणि रॉबिनची झाली होती थोडी बोलाचाली, म्हणजे भांडण. गमतीचंच होतं, पण त्यामुळे दोघेही एकमेकांवर रुसले होते. एक फारच विचित्र माणूस त्यांना दिसला होता. दुरून तर त्यांना असंच वाटलं की हा कोणीतरी तीन पायांचा प्राणी आहे. त्यामुळे दोघेही अगदी बुचकळ्यात पडले. पण तीन नाही, तीनशे पायांचा प्राणी जरी आपल्या जंगलात आला तरी त्याला हटकायचं असा या रंगेल टोळीचा बाणा होता. प्राणी दिसतोय अजब, तेव्हा त्याला हटकायचा मानही मोठा. तो तू घेणार का मी, याबद्दल रॉबिन आणि जॉन यांच्यात भांडण सुरू झालं.
शेवटी रॉबिनची पुढारीपणाची ऐट उसळून आली आणि आपल्या दोस्ताला दूर ढकलून तो स्वतः पुढे झाला. जरा जवळ आल्याबरोबर रॉबिन स्वतःशीच म्हणाला, अरेच्चा, हा तर दिसतो एक भिकारी. पण घोड्याचं मोठं थोरलं कातडं पांघरून त्यानं आपली फाटकी लक्तरं लपवली आहेत. आणि खरोखरीच त्याने घोड्याचे कातडे पायघोळ पांघरलेले होते. कातड्याची घाण सुटली होती. ते पुरतं कमावलेलं सुद्धा नसावं. डोक्यावर आला होता घोड्याचा मुखवटा आणि पायांबरोबर शेपूट फरफटत येत होतं. त्यामुळे सहज पाहणाऱ्याला वाटे की हा त्याचा तिसरा पाय आहे. काय चक्कर शेठ, कोण तुम्ही? मी चक्कर दिसत असेन, पण राजाच्या कामगिरीवर आलो आहे. तू कोण मला तुम्ही कोण म्हणून विचारणारा? मी मी इथला राखणदार आहे. राजेसाहेबांची निमाजी हरणं राखीत असतो मी, रॉबिननं उत्तर दिलं. असं, मग छान, मला तुझी मदत होईल. अर्ध बक्षीस तुला दे. मी निघालोय रॉबिन हुडला पकडायला. रॉबिन चमकला. मग स्वतःला सावरून म्हणतो, का बुवा, रॉबिननं काय घोडं मारलं तुमचं? गिस्बोनच्या गायनं एकदम घोड्याचं कातडं काढून टाकलं. आणि तो म्हणाला, तुला रे का रॉबिन हुडबद्दल प्रेम एवढं? तू त्याच्या टोळीतला आहेस की काय? छे छे, रॉबिन बेपर्वाईनं म्हणाला, मी स्वतःच रॉबिन आहे. तर मग हे घे, असं म्हणून गायनं इतक्या सफाईनं म्यानातून तलवार काढून फिरवली की रॉबिन दचकून मागे झाला. म्हणून बरं झालं, नाहीतर त्याची भरलीच होती. एवढं झाल्यावर रॉबिनला आणखी काय पाहिजे होतं? चपळाईनं त्याचा हात कमरेकडे गेला. सळकन तलवार बाहेर आली आणि खळकन शत्रूच्या तलवारीवर आपटली. आणि मग सणासण खणाखण असे तलवारीचे बेफाम द्वंद्व झाले की ज्याचं नाव ते. शरवूडच्या जंगलात पूर्वी अशी चकमक कधी झडली नसेल आणि पुढेही जगाय झडायची नाही. तुम्हाला नाही असं वाटत की आपण त्यावेळी तिथे असायला हवं होतं म्हणून, तो अपूर्व जम सामना बघायला पाहिजे होता म्हणून? मला तर वाटतं बुवा. अर्थात एखाद्या झाडाच्या आड सुरक्षित दडूनच बघायचं हं. दोन तासापर्यंत उन्हात तलवारी तळपत होत्या, जणू काही आकाशात लखलखणाऱ्या विजाच किंवा वळवळत फुतकार काढणारे सापच. त्यातली एकही वीज जगा ढगाळ जाईना, एकही साप आपल्या बिळात परतेना. दोघंही तलवार बहाद्दर होते, पण एक लढत होता आपल्या बचावासाठी आणि दुसरा लढत होता बक्षिसासाठी. एक होता धाडसी आणि दिलदार, दुसराही होता धाडसी पण दगलबाज. त्यामुळे एकदा झाडाच्या एका खुंटाला अडखळून रॉबिन जेव्हा खाली पडला तेव्हा सावरासावर करण्यासाठी गायनं त्याला वेळ द्यायचा तो दिला नाही आणि तडकाफडकी जॉ रॉबिनच्या कुशीत वार केला. आणि मग त्याला वाटलं की आता रॉबिन कसा उठतो.
म्हणून तो जरा बेफिकीर बनला. पण कुशीत बसलेल्या वारापेक्षाही रॉबिनच्या मनावर त्यानं घाव केला होता. त्याच्या भेकड वागण्याने रॉबिन इतका चिडला की डाव डावा हात आपल्या कुशीवर ठेवून उजव्या हाताने त्याने साप दिशी तलवार गायच्या छातीत खुपसली. गिसबोनचा गर्विष्ठ गाय मरून पडला. रॉबिनने खेदाने मान हलवली. तो पुटपुटला, तूच आपलं मरण ओढवून घेतलंस, नाहीतर तुला मारायची माझी मुळीच इच्छा नव्हती. गायचे कपडे काढून टाकून रॉबिननं आपले कपडे त्याला घातले आणि घोड्याचं कातडं स्वतः पांघरलं. तो आणि गाय सारख्याच उंचीचे होते आणि गायचे तोंड जखमांनी आणि मातीने इतके बरबटलेले होते की त्याची खरी ओळख पटणं आता श कठीणच होतं. रॉबिनची स्वतःची जखम मोठी नव्हती. ती पुसून पट्टी बांधून रॉबिन निघाला आणि जंगलाच्या शिवेवर येताच त्याने गिसबोनच्या गायचे चांदीचे शिंग वाजवले. ते ऐकल्याबरोबर कोतवाल कसा चमकला, धाकल्या जॉनची फाशी कशी थबकली आणि शिपाई रॉबिनला कसे सामोरे गेले ते आपण पाहिलंच. रॉबिनला मारलं, छान झालं, कोतवाल पुढे होऊन त्याचा हात दाबीत म्हणाला. आता हे फेंगडं रूप टेक फेकून द्या सरदार साहेब. असू दे जरा वेळ, तुमची मर्जी. असं हसत हसत म्हणून कोतवाल आपल्या शिपायांकडे वळून म्हणाला, तुमच्यापैकी दोघेजण जा रे रानात, तो कुत्रा कुठे मरून पडलाय त्याला पुरा, आणि बाकीचे चला माझ्याबरोबर फाशीच्या तिकडे. फाशी? रॉबिन आश्चर्याने म्हणाला. कुणाला फाशी देताय? वा, तुम्हाला माहीत नाही का? कोतवाल मिशा पिळीत म्हणाला. तुम्ही तिकडे रॉबिनची बळी घेतलात आणि आम्ही त्याचा उजवा हात तोडलाय. धाकल्या जॉनला फाशी देतोय. रॉबिनच्या काळजाचं पाणी पाणी झालं. आजच आपलं जॉनशी भांडण झालं होतं आणि आजच असा हा प्रकार घडतोय. पण त्याने बाहेरून काही दाखवलं नाही. तो नुसता एवढंच म्हणाला, चला तर. कोतवालाने पाहिलं, सरदार साहेब जखमी झालेले आहेत. तेव्हा त्याने आपला एक खास घोडा त्यांना बसायला दिला. सरदारांनी मेलेल्या घोड्याचं कातडं फेकलं आणि जिवंत घोड्यावर बसून टांग मारली. का हो सरदार साहेब, एवढी घाई कसली? घाई? रॉबिन ओरडून म्हणाला. रॉबिन हुडला मी मारावं आणि त्याच्या जोडीदाराला मात्र फाशी द्यावं तुम्ही? हा बरा न्याय आहे. ते काही नाही, मी पुढे जाऊन आपल्या हाताने त्याला फाशी देणार. उत्तम उत्तम, कोतवाल हसत हसत ओरडला. तो आज अगदी खुशीत होता. त्यानं अगदी आनंदानं फाशीचं काम या तोतया गायकडे सोपवलं आणि गायनं ते कसं पार पाडलं ते आपण पाहूया.
तलवार काढून त्याने पहिल्याने सटासट झा झाडाला बांधलेल्या दोऱ्या कापल्या. धाकल्या जॉनला मोकळा केला. मग जास्त वेळ न घालवता कमरेचं शिंग काढून त्यानं मोठमोठ्याने फुंकलं की खुद्द कोतवालानेही कानात बोटं घातली. पण नुसती कानात बोटं घालून उभं राहणं त्याला शक्य नव्हतं, कारण चहूकडून रॉबिनचे सोबती बाणांचा पाऊस पडत होते आणि तो चुकवून पळता पळता कोतवालाला आणि त्याच्या शिपायांना पुरेवाट झाली होती. मंडळी, इथे आज आपण थांबूया आणि ह्याचा पुढचा भाग आपण उद्या वाचूया. तोपर्यंत बाय बाय.